बघा गाईस, सो मम्मी इथं वेट करत आहे आणि मम्मीनं ऑर्डर करून ठेवला आहे. बापरे, नॉनव्हेज, वा वा. पप्पा कुठे आहे? बाहेर गेले आहे ना. अच्छा. ताई अजून मी डायरेक्ट ऑफिसवरून डायरेक्ट हॉटेलला आलो आहे. तर आमचं प्लॅन बनलं होतं की हॉटेलला जायचं. त्या दिवशी पाण्यासोबत जाणं नाही झालं पावसामुळे. सो आज आमचा प्लॅन झाला आहे सक्सेस. सो आम्ही खांदवे फार्मला आलो आहे, तो हॉटेल. तर ताई अजून पप्पा ते मेडिसिनला गेले आहे, त्यांना मेडिसिन घ्यायची होती, पप्पाला मेडिसिन घ्यायची होती, सो ते तिकडे गेले आहे. आणि मम्मीनं मस्त इथं ऑर्डर करून ठेवलं आहे जेवण. आणि मेन म्हणजे की नॉनव्हेज आहे, सो मी नॉनव्हेज नाही खाणार आहे, माझं श्रावण सोमवार चालू आहे, सो त्यामुळे. तो बापरे, मजा आहे बाबा तुझी तर. चिकन मटन बाबा. आम्ही बाबा आम्ही गरीब माणूस, आम्ही काय साधं सिंपल काय जे काय आहे ते खाणार. तर आता ताई अजून पप्पा येणार, त्यानंतर आम्ही जेवण करतो.
तू ऑर्डर कर ना.
आता मी ऑर्डर करतो. सो आता आपला हर टाईमचं फेवरेट आहे. काय वाटते तुला की काय ऑर्डर करेल मी? काय वाटतं?
डाळ तडका.
हां, दाल तडका आपला ऑल टाईम फेवरेट. सो मी दाल तडका ऑर्डर करतो. इथं ताई अजून पप्पा आले आणि इथं चालू केलं इथं जेवण.
भाजी आपली घे. भाजी आहे, भाजी थंडी आली.
मसाले पापड पण ऑर्डर केला इथं, मसाले पापड आला आहे. आली आहे माझी दाल तडका. तर आता खातो दाल तडका, तंदुरी रोटी आणि कांदा. तर खातो मी. मस्त जेवण होतं, मस्त जेवलो आता आम्ही. ताईनं मस्त नॉनव्हेज खाल्लं, मी साधं खाल्लं. माझं श्रावण सोमवार चालू आहे, त्यामुळे मी श्रावण साधं खाल्लं आहे. मी पण जेवली, इकडे दोघं जण पण जेवले. आता आम्ही घरी जातो. घरी आलो, फ्रेश झालो. सो आमचा जो प्लॅन होता आजचा हॉटेलमध्ये जायचा, सो सक्सेस झाला आहे. जेवण केलं आहे, मग पप्पांनी मस्त नॉनव्हेज खाल्ला आहे, ताईनं पण नॉनव्हेज खाल्ला आहे. बट माझे श्रावण सोमवार चालू होते, सो मी साधं खाल्लं आहे. तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.